ओबीसी समाजाला न्याय द्यावा कडेगाव ओबीसी संघटनेची मागणी ओबीसी समाजास न्याय द्यावा अशा मागणीचे निवेदन प्रांताधिकारी व तहसीलदार यांना कडेगाव तालुका ओबीसी संघटनेने दिले आहे निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण मुद्द्यावर ओबीसी समाजात प्रचंड नाराजी आहे ओबीसी आरक्षण हे जाण्याच्या मार्गावर आहे या संदर्भात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सगे सोयरे हा कायदा अंमलात आणू नये व त्याची लेखी हमी शासनाने द्यावी अशी मागणी केली आहे व त्याकरता उपोषण सुरू आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या मागणीस कडेगाव ओबीसी संघटनेचा पाठिंबा आहे एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर अधिवेशनात खासगी महाविद्यालयात ओबीसी व एससी यांची शिष्यवृत्ती परिपूर्ती विधायक नंबर त्रेपन्न पास केल्याने मागास प्रवर्ग जातीमधील मुलांना फी माफी व शिष्यवृत्ती मिळणार नाही व त्यामुळे ते शिक्षण घेऊ शकणार नाहीत यामुळे हा निर्णय शासनाने त्वरित मागे घ्यावा तसेच जातनिहाय जनगणना करावी अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा कडेगाव तालुका ओबीसी संघटनेने दिला आहे यावेळी महाराष्ट्र राज्य टी महाराष्ट्र सरचिटणीस संग्राम माने अभिमन्यू वरुडे अनिल तुळसनकर नगरसेवक दादासाहेब माळी शशिकांत रासकर अजित कोळी परम जाधव सुनील पवार संजय तडसरे प्रवीण करडे जगदीश लोखंडे किरण कुराडे सागरमाळी प्रकाश तडसरे विठ्ठलमाळी अरुण सगरे अप्पा शिवाजीराव चन्ने दादासाहेब डोंगरे प्रताप पंडित अमोल वरुडे आदी उपस्थित होते ओबीसी समाजाचे नेते माननीय लक्ष्मीजी हाकेसाहेब मी या सर्व कडेगावच्या पंचक्रोशीतील सर्व ओबीसी बांधवांच्या तर्फे त्यांनी जे उपोषण चालू ठेवलेलं आहे त्या उपोषणाला सर्वप्रथम मी आमच्या सर्व कडेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांना पूर्ण असा पाठिंबा देत आहे आम्हाला महाराष्ट्र शासनाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आमचा ओबीसीचा अजिबात विरोध नाही मात्र तुम्ही जर आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार असाल तर आमच्या आम्ही तुम्हाला सोडणार नाही आणि इथून पुढं तुम्ही जे आता जरांगे साहेबांचे जे लाड पुरवत आहात त्या लाडापुटी तुम्ही ओबीसीच्या नरड्यावर पाय याचा ठरवलंच आहे तर याच्या परिणामाचं तुम्हाला भोग भोगावे लागतील एवढं ज्या निवेदनातर्फे आम्ही सांगतो आणि आपण कसल्याही परिस्थितीत ओबीसीला धक्का लागणार नाही याची आपण काळजी घ्यावी एवढी मी आमच्या कडेगाव तालुक्यातर्फे आपणास कळकळीची विनंती करतो लक्ष्मण हाके साहेबांनी जे आंदोलन उभा केलं आहे ओबीसी समाजाच्या आरक्षण वाचूसाठी त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आज कडेगाव उतरले सर्व ओबीसी बांधव गोळा झालेत त्या सर्व बांधवांचा मी आभार व्यक्त करतो मी सरकारला सांगू इच्छितो तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण सामाजिक आणि आर्थिक हे सगळे आरक्षण तुम्ही संपवायला निघालाय आहे आता तुम्ही सगळे सोयेचा कायदा आणाय निघालाय पण सरकारला सांगू इच्छितो सगळे सोयीचा तुम्ही कायदा जाऊ आन चालत ओबीसीचा राहिल्याला उरले सुरलं सगळं आरक्षण संपून जाणार आहे पण सरकारला माझी धमकीवादा विनंती आहे की तुम्ही आम्हाला किरकोळ समजू नका तुम्ही आमचं आरक्षण संपवायचं जर निघाला तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये तुमच्यावर नांगर फिरवशिट आम्ही राहणार नाही आणि तुम्ही ह्या जन्मात कधी सत्ते देणार नाही याची दक्षता आमचा ओबीसी समाजामध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि शासनानं ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आमच्या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना सांगावं किंवा लेखी द्यावं तसेच एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर अधिवेशनात विधेयक नंबर त्रेपन्न जे पारित केले ते असं आहे की खाजगी महाविद्यालयात ओबीसी आणि एस सी विद्यार्थ्यांना म्हणजे मुलांना फी माफी होणार नाही शिष्यवृत्ती मिळणार नाही असं विधेयक जे पास केलंय ते शासनानं तात्काळ माग घ्यावं हो, अन्यथा अशा सर्व विद्यार्थ्यांना घेऊन ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलनाला सरकारला सामोरे जावे लागेल कडेगाव तालुक्यात या अगोदर सुद्धा हजारो कार्यकर्त्यांच्या समवीत ओबीसी बचावा आरक्षणासाठी महामोर्चा काढलेला होता आता सध्यासुद्धा परिस्थिती गेले पाच दिवस झालं प्राध्यापक लक्ष्मण साहेब उपोषणास सा बसलेले आहेत त्यांनी पाणी त्याग केलेला आहे त्यांच्या जीवितवाला धोका आहे हे शासनाला कळत नसेल काय का, का शासन कळत असूनसुद्धा झोपण्याचं नाटक करत आहे त्यांनी एकाला एक आणि एका एका एकाला एक असा भेदभाव न करता प्रत्येक आंदोलनास व्यवस्थित न्याय द्यावा हके साहेबांना कडेगाव तालुक्यातून प्रचंड असा मोठा पाठिंबा आहे जर त्यांच्या आणि या ओबीसी संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर आंदोलन उभं केलं जाईल आणि याची फळं ह्या राज्य सरकारला भोगावी लागतील याची राज्य सरकारने नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि यापुढे जर हके साहेबांना साहेबांच्या जीवित काही धोका झाला किंवा तसा जर काही प्रयत्न केला गेला तर ओबीसी समाज गप्प बसणार नाही एवढंच सांगतो